नमस्कार, Urmila's fun kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Masale bhaat. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे मी अद्रक लसूण पेस्ट केलेले आणि याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर घालून पेस्ट केलेले, खडे मसाले, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे, चार कांदे बारीक कट करून घेतलेला आहे आणि पावशेर वाटाणा घेतलेला आहे. तर इथं तेल गरम झालेले, अर्धा चमच मोहरी घालायचे. मोहरी तडतडली की अर्धा चमच जिरा, त्यानंतर खडे मसाले, कढीपत्ता, त्यानंतर कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित लालसर होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा फ्राय झालेला आहे. तर आता आपण ॲड करूया आलं लसूण पेस्ट. आता दोन मिनटं आपण आलं लसूण पेस्ट फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण घालूया टोमॅटो. तर इथे अद्रक लसूण पेस्ट फ्राय झालेले, त्यानंतर आपण ॲड करूया टोमॅटो. टोमॅटो पण दोन तीन मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपले टोमॅटो पण फ्राय झालेले, व्यवस्थित टोमॅटो शिजलेला पण आहे. तर आता आपण मसाले ॲड करूया. अर्धा चमच घरगुती तिखट मसाला, अर्धा चमच काश्मीरी लाल तिखट मसाला, एक चमच गोडा मसाला आणि अर्धा चमच हळद. आता मिक्स करून घ्यायचे. तर आपले मसाले फ्राय झालेले. तर आता आपण वाटाणे ॲड करूया. तर वाटाण्यामध्ये मी नॉर्मल शेंगदाणे पण घातलेले आहेत. मिक्स करून घ्यायचे. आता दोन मिनटं आपण वाटाणा आणि मसाला फ्राय करून घेणार आहोत. तर आता आपण राईस ॲड करूया. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण यात ॲड करूया. मिक्स करून घ्यायचे.
तर आपला तांदूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण पाणी ॲड करूया. तर इथे मी तीन ग्लास पाणी ॲड करते. मिक्स करून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. तर आता आपण झाकण लावूया. तर आता आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आले असेल तर त्यांनी अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Urmila's fun kitchen या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण झाकण खोलून बघूया भात शिजला आहे का. बघू शकता आपला भात शिजलेला आहे. तर मस्त असा मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हा झाला आपला मसाले भात. तर खूप सोप्या पद्धतीने आपण मसाले भात बनवलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही ट्राय करून बघा. तर Urmila's fun kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.